आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर? किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार?
यावेळी आपल्यासोबत आहे Ashish Deshmukh. आपण सावनेर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी पक्षातर्फे आपण उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद. सगळ्या श्रोत्यांना, सगळ्या व्ह्युअर्सला Ashish Deshmukhचे नमस्कार.
सर, या रणधुमाळीमध्ये आपण हे बघतोय म्हटलं, आपला जे प्रचार आहे त्याला अतिउत्तम प्रतिसाद मिळतो आहे म्हटलं, स्टार प्रचारक पण उतरलेले आहे म्हटलं, आपण कसं काय वातावरण बघताना काय आव्हान आहे आपल्यासमोर, त्याबद्दल सांगा.
नाही, 5 नाही, 10 नाही, 15 नाही, 20 नाही, 25 25 30 30 वर्ष ज्या माणसाला निवडून दिलं त्यांनी विकासाच्या दृष्टीने सावनेर कळमेश्वर तालुक्यामध्ये काहीही केलं नाही. एकही असं ठोस काम दाखवता येत नाही जे सुनील केदारांनी आमच्या विधानसभेमध्ये केलं असेल. आणि संपूर्ण विधानसभेची जनता ही आता परिवर्तन, जबरदस्त परिवर्तनाच्या मूडमध्ये आहे. त्यानिमित्ताने मला जो भरघोस प्रतिसाद मिळतो आहे, नक्कीच मी तुम्हाला सांगू इच्छितो की ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एक मोठं गराड, एक मोठं वादळ नक्कीच येणार आहे आणि त्याच्यामध्ये सुनील केदार गारद झाल्याशिवाय राहणार नाही. ज्या व्यक्तीच्यामुळे आमच्या तरुण नवीन उज्ज्वल पिढीचं भविष्य अंधकारमय झालं होतं, तीन तीन पिढ्या ज्याच्यामुळे बर्बाद झाल्या, आज त्या तरुण नवीन युवा पिढीला उज्ज्वल भविष्य देण्यासाठी Ashish Deshmukh सज्ज आहे. प्रामाणिकपणे या भागाच्या विकासाकरता आणि विशेष करून औद्योगिक क्रांती आणून सावनेर कळमेश्वर तालुक्यातील युवकांना रोजगाराच्या संदर्भामध्ये काही ना काही ठोस करून दाखवण्याची माझ्या मनामध्ये जिद्द आहे आणि नक्कीच हे सर्व लोक माझ्या पाठीशी उभे राहतील आणि येणाऱ्या 20 तारखेला आपलं बहुमूल्य असं मत कमळ कमळ आणि कमळालाच देतील अशी विनंती आणि अशी खात्री त्यानिमित्ताने मला नक्कीच आहे.
देशमुख साहेब, आपण या अगोदरही सावनेर विधानसभा लढले होते, त्यावेळेला आपला पराभव झाला, पण यावेळेला आपल्याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे आणि लोक जे आहे त्या लोकांचा जे कौल आहे, जनता जी आहे ते आपल्या बाजूने आहे. काय सांगाल?
नाही बघा, 2009 मध्ये माझ्यावर निवडणुकीच्या पहिल्या रात्री जीवघेणा हमला झाला. त्याच्यामुळे स्वाभाविकच लहान खेड्यातले, गावातले, आदिवासी भागातले आमचे कार्यकर्ते घाबरून गेले आणि त्याच्यामुळे मतदानाच्या दृष्टी थोडीशी जी गडबड झाली, थोड्याशा मताने मी पराभूत झालो. पण मी तुम्हाला सांगितलं, जे जे काही मी वादे केले आहे, वादे से मैं मुकरता नहीं और मरने से मैं डरता नहीं. इसलिए आज परिस्थिती जी आहे त्या अनुसरून लोकांनी माझ्यावर विश्वास जो टाकला आहे, विश्वास जे ठेवतायत त्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता Ashish Deshmukh येणाऱ्या काळामध्ये या सावनेर कळमेश्वर विधानसभेला विदर्भातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये एक नंबरची विधानसभा केल्याशिवाय थांबणार नाही.
सर, झुंड.
आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेतलेला आहे सावनेर विधानसभा क्षेत्राचा. तिथे लोकांना परिवर्तन पाहिजे आणि फक्त रेतीवाला आमदार नको असं तेथील लोकांची इच्छा आहे. काय सांगणार?
नाही, सुनील केदारांचं जे राजकारण आहे ते गुंडागर्दीचं आहे, अवैध धंद्यांचं आहे, दबावाचं राजकारण आहे. आतंक माचून स्वतःची फक्त निवडणूक साध्य करणं, प्रत्येक वेळेस फक्त निवडणूक निवडणूक निवडणूक, पण त्याच्या माध्यमातून जनतेला काही मिळत नाही आहे. नमस्कार, मी तुमचा भाऊ, तुमचा मुलगा Ashish Deshmukh. सावनेर कळमेश्वर विधानसभेच्या विकासासाठी मी कटिबद्ध आहे. सावनेर कळमेश्वर क्षेत्राच्या शेतकरी, जनसामान्य, महिला आणि विशेष करून आमच्या तरुण नवीन युवा पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी काही ना काही ठोस कार्य हे मी केल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी माझ्यावर विश्वास करावा. येणाऱ्या 20 तारखेला मला मतदान करावं, भरघोस असं मतदान हे कमळ या चिन्हावर करावं. त्या माध्यमातून एक सावनेर कळमेश्वर क्षेत्राच्या विकासाच्या दृष्टीने अग्रेसर करण्यासाठी आपण हातभार लावावा. येणाऱ्या 20 तारखेला आपलं मतदान हे कमळ, कमळ आणि कमळावरच व्हावं. खूप खूप धन्यवाद.